नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, तर मला रेसिपी करायला पण बरं वाटेल. तर मी एक सांगते, आता आपल्याला करायची आहे मस्त पनीर घालून फ्रँकी करायची आहे. पनीर आणि नूडल्स घालून आपल्याला फ्रँकी करायची आहे. तर इथे फ्रँकीमध्ये आपण हव्या त्या भाज्या घालू शकतो. कुठली नको असेल तर ती नाही घालू शकत, नाही घातली तरी चालेल. तर इथे मी घरचं पनीर घेतलेलं आहे छान असं. आणि त्याच्यानंतर इथे सिमला मिरची आहे, कोबी मी बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. इथे नंतर मी लसूण ओबडधोबड वाटून घेतलेला आहे आणि बाकीचे आपण सॉसेस नंतर घालणार आहोत. इथे मी नूडल्स पण छान अशा उकडून घेतलेल्या आहेत मी गरम पाण्यातून आणि त्या चाळणीमध्ये मी निथळत ठेवलेलं आहे. आता आपण याची फोडणीची तयारी करायची आहे. भाजी आतमधलं स्टफिंग आपण तयार करणार आहोत. तर आपण स्टफिंगची तयारी करूया. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण ही लसूण ओबडधोबड वाटलेला आहे तो आपण याच्यात घालून घ्यायचा आहे. मस्त आपली छान आपण मस्त नूडल्स आणि पनीर घालून फ्रँकी करत आहोत. मुलांच्या डब्याला तुम्ही देऊ शकता ही फ्रँकी. मुलं कधी कधी कंटाळा करतात की चपाती भाजी नको, मग ह्या अशा सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात त्या निमित्ताने. आणि बाहेरची फ्रँकी कशाला खायची, घरात आपण भरपूर अशा भाज्या घालू शकतो. कांदा आपल्याला छान थोडा परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतलाय, आपण याच्यामध्ये गाजर घालतोय. छान असं परतून घ्यायचंय आपल्याला. आणि फ्रँकीमध्ये भरपूर अशा भाज्या जातात. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलीही भाजी घालू शकता, मक्याचे दाणे घालू शकता याच्यामध्ये. मी आता हा कोबी पण घालून घेते. तुम्ही अशीच भाजी करून मोमोज पण करू शकता. आता आपण थोडंसं लाल काश्मीरी मिरची पावडर घालूया कलरसाठी. त्याच्यानंतर आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला.
आहा, बघूनच किती त्याचा कलर बघून किती छान वाटते ना, अशीच खावीशी वाटते. आता याच्यात आपल्याला नूडल्स घालायचे आहेत, ज्या मी वाफवून घेतल्या होत्या. छान अशा मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. अशी जरी तुम्ही मस्त नूडल्स खाल्ल्या तरी छान लागणार आहेत भाजीत. आता याच्यात आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडीशी मिरपूड घालायची आहे आपण. आणि हे जे आपलं पनीर आहे ते पण आपण घालून घ्यायचं आहे. हे पनीर मी घरी केलेलं आहे. आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला नाही. मी बटाटा अजिबात याच्यात घातलेला नाही आहे. कधी कधी कोणाला बटाटा खायचा नसतो, त्यामुळे मी बटाटा नाही घातला. जर तुम्हाला बटाटा घालायचा असेल तर तुम्ही पनीर नाही घातलं तरी चालेल. अशीच तुम्ही बटाटा उकडून मॅश करून याच्यात घालू शकता. छान ही पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला. हा हा आता आपली छान स्टफिंग तयार झालेला आहे. मी थोडासा गरम मसाला घालते. आणि छान हे मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आहा हा. आणि इथे तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता. मग एकदा आपण आपल्या भाजी तयार झाली त्याच्यातली की आणि आपण एकदा रोलमध्ये भरली तर मग आपण नंतर काही करू शकत नाही. त्यामुळे थोडंसं टेस्ट करून बघायचं, आपलं मीठ वगैरे व्यवस्थित आहे ना चेक करायचं आणि मगच ती फ्रँकी बनवायला घ्यायची. आता ही आपली भाजी झालेली आहे तयार. हिला पूर्णपणे आपल्याला थंड होऊन द्यायचंय. तोपर्यंत आपण दुसरं पोळी वगैरे करून घेऊया. आपलं स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत आपल्या ह्या पोळ्या पण झालेल्या आहेत भाजून. तर इथे मी मैद्याच्या केलेल्या आहेत. तुम्ही मैद्याच्या करा किंवा तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ घ्या, एक वाटी मैदा घ्या, असंही करून चालेल. पण आपण कधीतरी फ्रँकी खाणार तर थोडा मैद्याच्या छान लागतात. तर मी एक वाटी मैदा घेतला होता, मीठ टाकलं आणि पाणी टाकून त्या मळून घेतलं पीठ आणि त्याच्यानंतर त्या भाजून घेतल्या आहेत. आतली साईड असते ती जरा जास्त भाजायची आणि बाहेरची साईड असते ती जरा कमी भाजायची. का होतं मग आपण आतमध्ये स्टफिंग करणार आहोत ती, मग त्यामुळे ती थोडीशी जरा जास्त भाजून घ्यायची चांगली.
आणि बाहेर कमी भाजली तरी चालेल, कारण परत आपण तिला तव्यावर रोल करून भाजणार आहोत बटरमध्ये. तर ह्या आपल्या छान अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता इथे मी सॉस पण करून घेतलेला आहे त्याला लावायला. इथे आपला ह्याचा पिझ्झा सॉस मिळतो ते घ्या, किंवा तुम्ही टोमॅटो केचप घेऊन त्याच्यामध्ये मियोनीज टाकलं तरी चालेल. तर असं मी इथे तयार करून ठेवलेलं आहे, आपला वेळ जाऊ नये म्हणून. आता आपलं हे मिश्रण थंड होत आलेलं आहे. आता छान इथे पोळी घेतलेली आहे, इथे आपण सॉस घालायचा आहे मस्त. मस्त मॅगी वगैरे शेवया बघून मस्त सगळ्यांना, कोणाला नाही आवडणार, लहान मुलं मटामट खाऊन घेतील सगळं. आणि याच्यात आपण भाज्या पण भरपूर घालतो. आता याच्यात आपल्याला थोडासा कच्चा कोबी पण घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडा कांदा पण घालायचा आहे. आपण सगळीकडे कांदा पसरलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या इकडे एक चीज आहे, आपण चीज घालणार आहोत. गोचं चीज आहे, मस्त आहे चीज. चीज स्लाइस घालणार आहोत. तर मी याचे 2 तुकडे करणार आहे. हा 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 आता याचे छान आपल्याला रोल करून घ्यायचा आहे मस्त. आपली मस्त फ्रँकी झालेली आहे इथे. ही बघा, आपली मस्त अशी फ्रँकी झालेली आहे. अशाच मी सगळ्या करून घेते फ्रँक्या आणि मग आपण भाजून घेऊया. हे बघा, आपल्या मस्त अशा फ्रँक्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण या भाजायला घेऊया. मस्त बटर लावून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत की आपल्या रेडी फ्रँक्या. तर आता आपण भाजून घेऊया छान अशा. छान असा आपला तवा तापलेला आहे आणि मस्त अशा आपण गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मस्त फ्रँकी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मी बटर लावलेलं आहे तव्याला. 3 आपल्या बसलेल्या आहेत, आपण 3 भाजून घ्यायच्या आहेत. वरून पण छान आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. हा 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 छान दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत फ्रँकी. आता आपण पलटून घेऊया, खाली झालेली आहे. त्याचं चीज छान बाहेर यायला लागले. हा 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 छान अशा आपल्याला मस्त खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत फ्रँकी. मस्त कडक कुरकुरीत करायच्या आहेत त्या फ्रँक्या. हा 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 याच्या नूडल्स, चीज सगळं बाहेर येते. असंच आपण बाकीच्या पण फ्रँकी भाजून घेऊया छान बटर लावून मस्त मस्त अशा आपली फ्रँकी दोन्ही साईडनी मस्त अशी भाजून घेते मी. हे बघा, छान दोन्ही साईडनी मस्त त्याचं चीज वगैरे बाहेर आलेलं आहे, नूडल्स बाहेर येत आहे. त्यांना आतमध्ये जरा असं ढकलून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्या फ्रँक्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान असं याच्यातून चीज बाहेर येते. हा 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 मस्त झालेल्या आहेत. हे बघा, सगळ्या आपल्या झालेल्या आहेत. आणि इथे एक मी गव्हाच्या पिठाची पण नुसती केलेली आहे. हे बघा, छान अशी गव्हाच्या पिठाची पण एक मी फ्रँकी केलेली आहे. आता ह्या छान आपण डिशमध्ये काढून घेऊया. आ हा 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 किती सुंदर आपल्या फ्रँक्या तयार झालेल्या आहेत बघा. आणि दिसायला पण छान आहे, तेवढ्याच खायला पण टेस्टी. मुलांच्या डब्याला तुम्ही देऊ शकता, मस्त रॅप करून तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता बटर पेपरमध्ये. तरी हे बघा किती सुंदर झालेले आहे, त्याच्यातून मस्त असं चीज वगैरे बाहेर आलेलं आहे छान असं. हे बघा, याचं कटिंग करून छान असे डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता मुलांच्या, आणि मुलं आवडीने खातील. तर मी इथे एक कट करून ठेवला आहे, तो खाऊन दाखवते. इथे मी कट केलाय बघा, किती छान दिसतात आतमध्ये भाज्या सगळ्या. मी आता खाऊन बघते आणि सांगते तुम्हाला कसा आलाय. खूप भारी झालाय, नक्की करून बघा. आणि तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल हे बघून मी खाते, तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. तुमच्या आवडीच्या अनेक भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही कसे करता ते पण मला सांगा. बाय बाय, धन्यवाद. आणि नक्की करायला विसरू नका फ्रँकी.